नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवरती फळबाग लागवड योजनेकरिता ऑनलाईन अर्ज स्वीकारणे हे चालू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तो ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला फळबाग लागवडीसाठी अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, त्याचा तक्ता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला किती अनुदान दिलं जाणार आहे, दुसऱ्या वर्षी किती दिलं जाणार आहे, तिसऱ्या वर्षी किती अनुदान दिलं जाणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी रोजगार हमी मार्फत सुद्धा काही दिवसांचा पगार म्हणून काही रुपये तुम्हाला दिले जातात. या योजनेअंतर्गत तुमचं जर नाव आलेलं असेल किंवा नाव येणार असेल, आता हे फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरल्याच्या नंतर जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने या योजनेसाठी जे रोजगार हमीमार्फत पैसे दिले जातात ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत का, किंवा तुमच्या अकाउंटमध्ये किती तारखेला किती रुपये किती दिवसाचा पगार जमा झालेला आहे हे तुम्हाला घर बसल्या चेक करता येतं. आणि ते कसं चेक करायचं हे सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये टिपमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, सर्वात पहिला आपण हा तक्ता पाहून घेऊयात. तर इथे तक्ता पाहत असताना तुम्ही पाहू शकता, महाडीबीटी शेतकरी योजना भाऊसाहेब पुंडकर फळबाग लागवड योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर फळबाग लागवड योजनाकरिता ऑनलाईन अर्ज स्वीकारणे हे चालू झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, हे प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही या कार्यपद्धतीचा अवलंब केला जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वात पहिले लवकरात लवकर तुम्हाला जर फॉर्म भरता येत असेल तर लवकरात लवकर तो फॉर्म भरून घ्या. आणि फॉर्म भरताना मित्रांनो तुम्हाला पाहि-, पाहू शकताय कोणते फळपीक तुम्हाला घेता येणार आहेत, आंबा कलमे, त्यानंतर खाली भर-, भरपूर असे फळबागेचे नाव आहेत मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. यापैकी कोणत्याही फळबागसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. हेक्टरी झाडे संख्यासुद्धा देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता एक हेक्टरमध्ये किती झाडे फळ आंबे कलमे लावत असाल तर तुम्हाला शंभर झाडे भेटणार आहेत. त्या आंबा कलमे लागवड असेल तर चारशे झाडे तुम्हाला इथे लावता येणार आहेत. त्यानंतर हा तक्ता मित्रांनो व्यवस्थित तुम्ही पाहायचा आहे. तुम्हाला जर गडबडीत वाचता येत नसेल तर तुम्ही या तक्त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता किंवा हा तक्ता मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मिळून जाईल, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तर त्या इथे तुम्ही पाहू शकताय हेक्टरी देय अनुदान किती रुपये असणार आहे, प्रथम वर्षात किती आहे, लागवडीच्या हिशोबाने मित्रांनो इथे प्रथम वर्षात किती अनुदान दिलं जाणार आहे, द्वितीय वर्षात किती दिलं जाणार आहे, तृतीय वर्षात किती दिलं जाणार आहे, त्यासोबतच एकूण अनुदान किती असणार आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो श्रमिक दिन, जे रोजगार हमीमार्फत जे पैसे दिले जाणार आहेत त्या लागवडीनुसार मित्रांनो किती दिवसात पैसे तुम्हाला दिले जाणार आहेत ते इथे पाहू शकता. एकशे अठ्ठावन्न दिवस आहेत, दोनशे शेहेचाळीस अशा प्रकारे मित्रांनो तुमचं जर कोणत्या योजनेअंतर्गत नाव आलं तर त्या योजनेनुसार तुम्हाला श्रमिक दिन म्हणून हजेरी दिली जाते. ती हजेरी कसं चेक करायचं, त्या हजेरीमध्ये कुणाकुणाचे नावं लावण्यात आलेले आहेत, कुणाकुणाच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत हे सविस्तर आपल्याला पाहता येतं आणि ते कसं पाहायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.